नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसंच पर्यावरण विभाग, घनकचरा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक वसुंधरा दिन सप्ताह अंतर्गत आयोजित केलेल्या या व्हिडिओ स्पर्धेत मी चैताली कानिटकर माझ्या पर्यावरण संरक्षणाच्या कल्पना आणि त्याची अंमलबजावणी थोडक्यात सादर करायचा प्रयत्न करते. सुरुवात करते नंबर 1, आपल्या स्टीलच्या बॉटलपासून. कुठेही बाहेर जाताना मी ही स्टीलचीच पाण्याची बाटली वापरते, प्लास्टिकची बाटली शक्यतो आणतच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चपलेबरोबर या कापडी पिशवीचा वापर सगळ्यांनीच केला पाहिजे. बाहेरच्या प्लास्टिकच्या पिशव्या ह्या पूर्णतः बंद केल्या पाहिजेत, जे आपण करू शकतो. अगदी हारवाल्याकडे सुद्धा जाताना मी सेपरेट हाराची पिशवी ठेवलेली आहे, देवाची फुलं त्याच्यातूनच आणते. नंबर 3, बऱ्याच वेळा आपण बाहेरून खाद्यपदार्थ आणत असतो, पार्सल आणत असतो, त्याचं स्टीलच्या आपण डब्यातून आणले तर नक्कीच प्लास्टिक येणारं घरात थांबू शकेल. नंबर 4, फार महत्त्वाचं, हे सोलार दिवे जे आज सहज उपलब्ध आहेत, मुलांनी त्याचा वापर केला, विद्यार्थ्यांनी, पालकांनी, तर या सौर ऊर्जेचा वापर होईल, घरातला आपलं लाईट बिल कमी येईल, त्याचाही तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. पुढची महत्त्वाची पाचवी गोष्ट म्हणजे या कापडी पॅड्सचा वापर जो सगळ्या सखींनी करणं आवश्यक आहे. लाखो टन दरमहा होणारा कचरा ज्याच्यामुळे वाचेल, हे रियुजेबल आहे, तब्येतीसाठी उत्तम आहे. घरी केलेलं उटणं, जे साबण मी आणते ते शक्यतो आणत नाही, घरी केलेलं उटणं वापरते, त्यामुळे रॅपर्सचा कचरा टाळता येतो. ही एक महत्त्वाची गोष्ट. हे आहे पायपुसणं, जे जुन्या बेडशीटपासून बनवलेलं आहे, ते केलं तरीही आपल्याला प्लास्टिक टाळता येतं, प्रदूषणाचा एक परिणाम होतो तो होणार नाही. हे आहे ट्विन कंपोस्टरपासून तयार केलेलं खत, अतिशय दाणेदार खत बनतं, ओल्या कचऱ्यापासून सुंदर खत आम्ही आमच्या घरी बनवतो. हे सगळे आईने माझ्या शिकवलेलं मला या गोष्टी आहेत. फार महत्त्वाचं, हे शाळेत शिकलेलं असतं आपण. हे काय आहे? हे आहेत सीड बॉल्स. जांभळाच्या बियांपासून, चिकूच्या बियांपासून, आवळ्या लिंबाच्या बियापासून केलेले सीड बॉल. हे मी बाहेरगावी गेले, कुठे पिकनिकला गेले तर तिथे जंगलात वगैरे आपण टाकू शकतो, वृक्षारोपणाचं कार्य आपल्या हातून घडू शकतं. आणि हे आहे डिशवॉशर, लिंबाच्या पासून, सालींपासून बनवलेलं. अशा पद्धतीच्या या सगळ्या गोष्टी मी करत असते, आपणही हे नक्की करा. या उपक्रमासाठी मनपूर्वक आभार, धन्यवाद.